सोलापूर जिल्ह्यामध्ये एका माध्यमिक शाळेतील सहशिक्षिका दोन हजार सोळा पासून विना वेतन काम करते. त्यांचा शालार्थ आयडी मंजूर झाल्यानंतर त्यांना वेतन सुरू होणार होतं. तो शालार्थ आयडी देण्यासाठी पुण्याच्या शिक्षण उपसंचालक कार्यालयातील उपनिरीक्षक रावसाहेब मिरगणेंना एक लाखाची लाच घेतली. कार्यालयात रक्कम स्वीकारताना पुण्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक पथकानं रंगेहात पकडलंय. दरम्यान मिरगणेला अटक करण्यात आली. आज न्यायालयात हजर केलं जाईल. सेवानिवृत्तीला एक वर्ष बाकी असताना मिरगणे लाचेच्या जाळ्यात अडकलाय. सोलापूर जिल्ह्यातल्या माध्यमिक शाळेतल्या सहशिक्षिका आहेत ज्यांना दोन हजार सोळा पासून वेतन मिळालेलं नाहीये. विना वेतन त्या काम करत होत्या. शालार्थ आयडी त्यांचा मंजूर झाला, त्यानंतर वेतन सुरू होणार होतं. मात्र हे वेतन सुरू करण्यासाठी पुण्यात शालार्थ आयडी देण्यासाठी म्हणून शिक्षण उपसंचालक कार्यालयातल्या उपनिरीक्षक रावसाहेब मिरगणे यांना एक लाखाची लाच मागितली आणि ही लाच घेताना त्याला रंगेहात अटक करण्यात आलेली आहे. सेवानिवृत्तीच्या अगदी एक वर्ष आधी अशा पद्धतीनं लाच घेताना रंगेहात अटक करण्यात आलेली आहे रावसाहेब मिरगणेला. आज कोर्टात हजर केलं जाईल मिरगणेला. उपनिरीक्षकाला रंगेहात पकडण्यात आलेला आहे. शालार्थ आयडी घोटाळा चर्चेत असतानाच ही लाचखोरीचं एक प्रकरण. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडे. सागर, एकतर विना वेतन काम करत असताना शालार्थ आयडी मंजुरीसाठी सुद्धा पुन्हा लाखभर रुपये लाच द्या आणि त्यात आता उपनिरीक्षकाला अटक झाली.
नक्की आपण जर पाहिलं तर ही मोठी अटक जी आहे ती झालेली आहे. आपण जर पाहिलं तर एस I T G आहे ती नेमलेली असताना अशा पद्धतीने अधिकारी जर राजरोसपणे शालार्थ I डीसाठी एक लाख रुपये घेत असतील तर हे अत्यंत खेदजनक आहे. वेळोवेळी मेहनत करून शिक्षक जे आहेत आपला शालार्थ I D मिळावा यासाठी शिक्षण उपसंचालक कार्यालयात येत असतात आणि आता जर पाहिलं तर हे शिक्षण उपसंचालक कार्यालय आहे. याच कार्यालयामध्ये रावसाहेब मिरगणेने एक लाख रुपये घेतलेले होते. मात्र जे शिक्षक आहेत ते हुशार होते, त्यांनी अँटी करप्शनला या संदर्भात तक्रार दिलेली होती आणि त्यानंतर ही सर्व कारवाई जी आहे ती करण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं तर राज्यामध्ये अनेक ठिकाणी शालार्थ I D घोटाळा जो आहे तो झालेला आहे. त्याचबरोबर पुणे विभाग असेल, नाशिक विभाग असेल, काही शिक्षकांना रात्रीही जे शिक्षण अधिकारी आहेत त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. नागपूरमध्ये यापूर्वी मोठा शालार्थ I D घोटाळा जो आहे तो झालेला होता आणि त्यानंतर आता जर आपण बघितलं तर पुण्यामध्ये शालार्थ I D देण्यासाठी एक लाख रुपयाचा लाच जी आहे ती रावसाहेब मिरगणे यांनी याच कार्यालयात घेतलेली होती. आणि अशा पद्धतीने जर शिक्षण क्षेत्रामध्ये भ्रष्टाचार चालत असेल तर शिक्षक अशा पद्धतीने पैसे देऊन जर आपली मान्यता घेत असतील तर शिक्षणाचा दर्जा काय असेल, असे अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित होत आहेत. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर रात्री जळगाव त्याचबरोबर नाशिकमध्ये काही अधिकाऱ्यांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलेला आहे. हा शिक्षण क्षेत्रातील मोठा घोटाळा आहे. नागपूरच्या घोटाळ्यानंतर एस I T G आहे ती स्थापन करण्यात आली आणि त्यानंतर पुन्हा अशा पद्धतीने एस I T स्थापन असताना अशा पद्धतीने शालार्थ आय डीचा घोटाळा जर शिक्षण उपनिरीक्षक असतील, शिक्षण उपसंचालक कार्यालयात होत असतील.
होय होय सागर, एकंदरीत अशा प्रकारामुळे शिक्षक नेमके कसे घडतील आणि विद्यार्थी कसे घडतील हा प्रश्न उपस्थित होतोय. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.